जेव्हा जेव्हा आपण chhatrapati shivaji maharaj आंबद्दल बोलतो तेव्हा तेव्हा आवर्जून चर्चा होते ती महाराजांच्या स्वामीनिष्ठ सरदारांची, त्यांच्या पराक्रमाची. स्वराज्याच्या लढ्याला पूर्णत्व आलं ते maharaj आणि त्यांच्या या सवंगड्यांमुळे. त्यामुळे आजवर महाराजांच्या शौर्याची गाथा जेव्हा सांगितली गेली त्या प्रत्येक लढ्यात त्यांच्या मूठभर पण निर्भीड, शूर, धाडसी सरदारांचा उल्लेख केला गेला. अगदी दादोजी कोंडदेव यांच्यापासून ते येसाजी कंक, तानाजी मालुसरे, नेताजी पालकर, baji जेधे, फिरंगोजी नरसाळा, कान्होजी जेधे, दादाजी नरसप्रभू, मुरारबाजी देशपांडे, जीवा महाला, दौलत खान, पिलाजीराव, हंबीरराव मोहिते, मदारी मेहतर, निराजी रावजी आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात रमलेली अनेक माणसं शिवरायांनी जोडली होती. त्यांच्या लढ्याची आणि पराक्रमाची गोष्ट ऐकताना अंगावर शहारे येतात. हा प्रत्येक माणूस ऐकणाऱ्याला आपलासा वाटतो. या हातांशिवाय हिंदवी स्वराज्याचं स्वप्न अर्धवट राहिलं असतं. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणणाऱ्या या प्रत्येक थोरा मोठ्याला महाराजांनी जपलं होतं. त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना तितक्याच मायेनं सांभाळलं होतं. असं का जेव्हा आपण त्यांच्या शौर्याची, बलिदानाची गोष्ट ऐकतो तेव्हा हे आपल्या आपसूक लक्षात येतं. या भागात आपण जाणून घेऊया त्या वीर योद्ध्याच्या प्रारंभिक जीवनाविषयी, ज्यानं नावाप्रमाणे आपल्या जीवाची baji लावून महाराजांना सुखरूप ठेवलं, ज्यानं त्या लाखांच्या पोशिंद्याला वाचवण्यासाठी अनेक तास लढा दिला, अशा वीर योद्ध्याबद्दल बाजीप्रभू देशपांडे. केसांचा तुळतुळीत गोटा, त्यावर काळीभोर शेंडी, साधारण 6 फूट उंच आणि रोज अनेक तास कसरत करून भक्कम झालेलं भारदस्त शरीर, पिळदार मिशा, त्याही अगदी समशेरीसारख्या, डोळ्यात अंगार जो शत्रूला यमसदनी धाडण्यासाठी धगधगत असे आणि दोन्ही हातात एकाच वेळी मोठ्या वेगानं फिरणारे धारदार, सळसळते, वजनदार दांडपट्टे. असं होतं प्रभावी व्यक्तिमत्व बाजीप्रभू देशपांडे यांचं. बाजीप्रभू देशपांडे छत्रपती शिवरायांना कसे भेटले आणि स्वराज्याच्या मोहिमेत त्यांनी महाराजांना कशी साथ दिली, तसंच पावनखिंडीतील लढाई नेमकी कशी घडली, रक्तानं तरुण असलेल्या एका मर्द गड्याची ही गोष्ट ऐकूया कुकू FM वर. सुने जो मन चाहे.
tyagach abhiman. बाजीप्रभूंच्या जाण्यानं स्वराज्याचा खूप मोठा आधारस्तंभ हरवला होता. हे दुःख फार मोठं होतं. बाजीप्रभूंचं हे शौर्य इतकं महान होतं की त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नव्हती. जिजाबाई भरून पावल्या होत्या. बाजीप्रभूंमुळे स्वराज्याचा राजा वाचला होता. पण आता सगळ्यांपुढे प्रश्न होता तो baji आणि फुलाजींच्या कुटुंबाचा. बाजीप्रभू आणि फुलाजी यांची आई बयोबाई, तिनं तिचे दोन्ही पुत्र गमावले होते. त्या मातेचं दुःख सावरता येणं कठीण होतं. बाजीप्रभूंच्या दोन्ही पत्नी, त्यांच्या संसाराचा धनी आता राहिला नव्हता. ही बातमी त्यांना देण्याची हिंमत कोणातच नव्हती. महाराजांनाही हे स्वराज्याच्या लढाईपेक्षा कठीण काम वाटलं. पण ते कुटुंब आता राजांची जबाबदारी होती. राजांनी काळजावर दगड ठेवून सिंध गाठलं. सोनाबाई मोठ्या आनंदी मुद्रेनं धावत दरवाजापाशी आल्या. कित्येक महिन्यांनंतर त्यांची स्वारी त्यांना दर्शन देणार होती. तो आनंद काय असतो हे फक्त एक बायकोच सांगू शकते. चातक पक्षी पावसाची जशी वाट पाहत असतो, अगदी तसेच त्यांचे डोळे बाजी प्रभूंना पाहण्यासाठी आसुसलेले होते. बयोबाई आणि धाकट्या गौतमाई सुद्धा तयारीनिशी दरवाजापाशी आल्या होत्या. त्या तिघींसाठी फुलाजी आणि बाजीप्रभूंचं घरी येणं एखाद्या उत्सवाप्रमाणे होतं. साहजिकच आहे, 6-7 महिन्यांपेक्षा जास्त काळ उलटून गेला होता. ना भेटीचं काही माध्यम, ना संपर्काचं. अशा वेळेस आपल्या माणसाला भेटण्यासाठी त्यांचा जीव तुटणारच. हल्ली आपण आपल्या कुटुंबापासून लांब राहत असलो, मग अगदी ते पुणे ते मुंबई इतकं जवळचं अंतर का असेना, दिवसातून 4 फोन, 2 व्हिडिओ कॉल जरी झाले तरी घरच्यांना आपली आणि आपल्याला त्यांच्या भेटीची ओढ लागतेच. मग तेव्हा तर यापैकी काहीच नव्हतं. शत्रूला ठार करण्यासाठी गेलेल्या त्या व्यक्तीला आपल्या घरची आठवण काढण्याची सवड सुद्धा मिळत नव्हती. त्यामुळे भेट होणार, आपलं माणूस घरी परतणार यासाठी त्या अतिउत्साही होत्या. पण महाराजांच्या आजूबाजूला इतर सारेजण त्यांच्या दृष्टीस पडले, पण baji आणि फुलाजी काही दिसेना. त्यांच्या जीवाला घोर लागला. एकमेकींना सांभाळत त्यांनी महाराजांना घरात घेतलं. त्यांच्या चेहऱ्यावरील ताण बयोबाईंनी जाणला. महाराजांना सुचत नव्हतं काय आणि कसं सांगावं. सोनाबाई आणि गौतमाई दोघी काही बोलू शकत नव्हत्या. बयोबाईंनी शिवबा राजांना नक्की काय झालं विचारण्याचा प्रयत्न केला. काहीतरी आक्रीत घडल्याची चाहूल त्यांना लागली होतीच. डोळे मिटून राजांनी एक मोठा श्वास घेतला. मनात जगदंबेचं स्मरण केलं आणि baji फुलाजींच्या बलिदानाची बातमी त्यांनी सांगितली.
बयोबाईंचे डोळे पाणावले. एक अश्रू ओघळत गालावरून खाली आला. त्यांनी मन घट्ट केलं. राजा सुखरूप वाचला तर प्रजेचं रक्षण करेल. शेवटी लाखो जीवांचा आधार असतो राजा आणि त्याचं रक्षण करणं स्वराज्यातील मावळ्यांचं कर्तव्य आहे. शत्रूला धडा शिकवून राजाला सुखरूप ठेवण्यात या शिलेदारांना यश आलं, त्यात त्यांचा जीव गेला तर यापेक्षा अभिमानाची गोष्ट काय असू शकते. माझा baji आणि फुलाजी मी केव्हाच तुम्हाला वाहिला होता. दोघांनी पण जन्म सार्थकी लावला म्हणायचं. असं बोलून बयोबाईंनी आलेला हुंदका गिळला. मोठ्या धेटाईनं ती माता आपल्या मुलांच्या मृत्यूला सामोरी गेली. तिचं ते रूप पाहून maharaj थक्क झाले. आज खऱ्या अर्थानं पराक्रमी सरदारांची आई बोलत होती हे जाणवलं. एवढी त्यागाची भूमिका या दोन्ही भावंडांमध्ये कुठून आली याचा नमुना राजांच्या समोर होता. पण तिकडे सोनाबाई आणि गौतमाईंची मुद्रा पांढरी पडली. चेहरा निस्तेज झाला. दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखी त्यांची दशा झाली. महाराजांसमोर रडायचं नाही. एका खंबीर आईनं आपलं मन सावरलं तर तिथे आपणही खंबीर असायला हवं हे त्यांना कळत होतं. गौतमाईंना आपल्या पतीसोबत सुखाचे चार क्षण तितक्या सोयीनं घालवता आले नव्हते. धाकट्या असल्यानं तेवढा पुरेसा वेळ आपल्या वाटेला आला नाही आणि जेव्हा तो यायचा होता तोपर्यंत बाजीप्रभूंनी स्वराज्य मोहीम हाती घेतली होती. आसवांनी त्यांचा चेहरा न्हावून निघाला. त्या काळच्या स्त्रियांना पतीविना आयुष्य पुढे नेणं ही कल्पना म्हणजे नरक यातनेशिवाय कमी नव्हती. दोघींचेही सौभाग्य नियतीनं हिसकावून घेतलं होतं. शिवरायांनी त्यांना काय हवं नको हे पाहण्याची पूर्ण जबाबदारी घेतली होती. सोनाबाई लागलीच त्यांच्या खोलीत गेल्या आणि आवरलेलं रडू फुटून बाहेर आलं. त्यांच्या रडण्यात त्यांचं बाजीप्रभूंवरील प्रेम, माया, त्यांच्याविषयी असलेला आदर सगळं काही दाटून आलं होतं. त्यांचं मन अलगद बाजीप्रभू मोहिमेवर गेलेल्या दिवसाकडे वळलं. गरम गरम जेवण बनवून त्या बाजीप्रभूंना आग्रहानं खाऊ घालत होत्या. बाजीप्रभूंना आनंदानं खाताना पाहून तृप्तीचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर उमटला. खूप दिवसांनी असा एकांताचा क्षण आला होता. बाजीप्रभू आणि त्या बोलत असताना त्यांच्याकडे पाहत त्या हरवून गेल्या. इतक्यात इतक्यात बाहेरून निरोप घेऊन एक माणूस आला आणि त्या निरोपानं बाजीप्रभू तडक उठून बाहेर गेले. मोहिमेसाठी गडावरून बोलावणं आलं होतं. थोडाही वेळ न दवडता बाजीप्रभू आणि फुलाजी मोहिमेसाठी निघाले. ना धड घरच्यांचा निरोप घेतला, ना त्यांना शेवटचं पाहून घेतलं. मुळात ही भेट शेवटची असेल असं कोणालाच वाटलं नव्हतं.
त्या दिवसापासून आजचा निरोप येईपर्यंत रोज न चुकता सोनाबाई बाजीप्रभूंची आतुरतेनं वाट पाहायच्या. असा एकही दिवस गेला नाही की त्यांनी बाजींची आठवण काढली नाही. दुःख फार मोठं होतं. गौतमही धाकट्या असून त्यांनी सोनाबाईंना सावरलं. आपला धनी स्वराज्याच्या कामी आला. त्यांना स्वर्गाचे दरवाजे खुले झाले असतील. त्यांच्या बलिदानामुळे स्वराज्याची घडी अजून भक्कम बसेल. अजून 10 मुलांना बाजीप्रभू आणि फुलाजी व्हावं असं वाटेल. अशा विचारांनी स्वतः धीर देत त्यांनी ही बातमी पचवण्याचा प्रयत्न केला. मोठ्या धीरानं बाहेर येऊन त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं. त्यांना पाहून maharaj भारावून गेले. त्यांच्या मनात कोणताच राग, द्वेष, संताप नसल्याचं सोनाबाईंनी स्पष्ट केलं. उलट महाराजांचे आभार मानत त्या म्हणाल्या, जर तुम्ही बाजीप्रभूंना स्वराज्य सेनेत सामील करून घेतलं नसतं, त्यांचा पराक्रम योग्य ठिकाणी वापरला नसता, तर कदाचित आज त्यांच्या मृत्यूला आम्ही एवढ्या धीटपणे सामोरे गेलो नसतो. त्यांच्या या बलिदानाचा एका शूर शिलेदाराची पत्नी म्हणून मला अभिमान आहे. आज या बाजीप्रभूंच्या बलिदानामुळेच संपूर्ण जग त्यांना ओळखेल. सोनाबाईंचे उद्गार महाराजांना पटले. त्यांच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. इतिहास हे क्षण टिपून घेईल हे त्यांना माहीत होतं.